ते ढोलताशे मुंबईच्या पहिल्या निकालासाठी वाजले आणि मुंबईचा पहिला निकाल हा कुणाच्या बाजूने आहे तर तो काँग्रेसच्या बाजूने आहे.
काँग्रेसच्या बाजूने जातोय. खरंय, ज्या काँग्रेसबद्दल ज्ञानदा म्हटलं जात होतं की फार काही रोल प्ले करणार नाही काँग्रेस मुंबईमध्ये, पण पहिला निकाल तर त्यांच्या बाजूने गेलाय.
आशा काळे. हा,
बघावं लागेल आता त्यांची आकडेवारी किती पुढे जाते. मात्र मुंबईचा पहिला निकाल प्रभाग क्रमांक एकशे त्र्याऐंशी काँग्रेसच्या उमेदवार जिंकल्यात आशा काळे. नागपूर पहिल्या कलांमध्ये भाजपने बहुमताचा आकडा गाठलाय. नागपूरची अपडेट. पनवेल ठाकरेंच्या खात्यात एक, शेकाप दोन, काँग्रेस एका ठिकाणी विजयी. तर आता आकडेवारी पुन्हा एकदा समोर येते. मुंबईतला पंच्याऐंशी ठिकाणचे कल समोर येतात. पंच्याऐंशी, भाजपा पस्तीस, शिवसेना बारा, त्यामुळे एकूण टोटल होते सत्तेचाळीस, ठाकरे वीस, मनसे सहा, सत्तेचाळीस सव्वीस आणि काँग्रेस पाच. मुंबईच्या पंच्याऐंशी जागांचे कल आता हाती येताना दिसत आहेत. भाजप सर्वाधिक पस्तीस जागी आघाडीवर. तर नागपूर पहिल्या कलांमध्ये भाजपने बहुमताचा आकडा गाठलेला आहे. ज्ञानदा,
तर मुंबई पाठोपाठ नागपूरमध्ये सुद्धा भाजपसाठी तुलनेनं चांगली परिस्थिती आहे कलांच्या बाबतीत असं आपण म्हणूया. बहुमताचा आकडा तर नागपूरमध्ये भाजपनं गाठलाय, पण दुसरीकडे मुंबई सुद्धा फेवरमध्ये दिसतंय. भाजप पस्तीस जागांवरती आघाडी घेतानाचं चित्र आहे आणि शिंदेची शिवसेना बारा जागांवरती, ठाकरे वीस जागांवरती आघाडी घेतात पंच्याऐंशी पैकी, मनसेची आघाडी सहा जागांची आहे, काँग्रेसची आघाडी ही पाच जागांची आहे. तर सध्या सध्याचे जे कल अश्विन पंच्याऐंशी जागांचे समोर आले त्यानुसार महायुती ही अर्थातच जास्त स्ट्रॉंग पाहायला मिळते आहे ठाकरे बंधूंच्या तुलनेमध्ये. पंच्याऐंशी पैकी पस्तीस जागांवरती भाजपची आघाडी, बारा जागांवरती शिवसेनेची आघाडी, शिंदेच्या शिवसेनेची आघाडी आहे. सत्तेचाळीस आणि सव्वीस असं मुंबईचं सध्याचं चित्र आहे पंच्याऐंशी जागांचा विचार करता.
खरंय, त्यामुळे फरक पुन्हा एकदा वाढताना दिसतो आपल्याला. तर जळगावमध्ये गुलाबराव देवकरांचे पुत्र प्रफुल्ल देवकर हे जिंकलेले आहेत जळगावमधला निकाल. तर तिकडे नवी मुंबईत मात्र शिंदे आणि भाजप खूपच काटेकी टक्कर. अकोल्यामध्ये भाजप प्रणित युतीची बहुमताकडे वाटचाल. अकोल्यामध्ये देखील भाजपला मोठं यश मिळताना दिसतंय. पिंपरी चिंचवड भाजप एकतीस जागांवर आघाडीवर, जिकडे अजित पवारांनी खूप ताकद लावली होती भाजप आघाडीवर. नागपूर पहिल्या कलांमध्ये भाजपने बहुमताचा आकडा गाठलेला आहे. पनवेल भाजपचे चार उमेदवार विजयी, त्यामुळे ठिकठिकाणी भाजपने ही जोरदार आघाडी घेतलेली दिसते. जळगावात गुलाबराव देवकरांचे पुत्र प्रफुल्ल देवकर हे जिंकलेले आहेत. तर मुंबईमधला आकडेवारी आता समोर येते, आपण त्यानुसार जाऊया. मुंबईमध्ये पस्तीस बारा, भाजप पस्तीस, शिवसेना बारा, राष्ट्रवादी शून्य, काँग्रेस पाच, राष्ट्रवादी sharad pawar पक्ष शून्य, ठाकरे वीस आणि मनसे सहा अशी सध्याची स्थिती आहे. त्यामुळे इतरांच्या खात्यात जात आहेत सात जागा, पंच्याऐंशी कल सध्याच्या घडीला समोर येत आहेत, ज्याच्यामध्ये अर्थातच सत्तेचाळीस कल युतीच्या बाजूने जात आहेत. जळगावात गुलाबराव देवकरांचे पुत्र जिंकलेले आहेत. तर नवी मुंबईत भाजप आणि शिंदेची शिवसेना यांच्यामध्ये अतिशय चुरशीची लढाई. जळगावातला निकाल समोर येतोय, भाजपचे नितीन सपके जिंकलेले आहेत. नागपूर पहिल्या कलांमध्ये भाजपने बहुमताचा आकडा गाठलाय. मुंबईत सर्वाधिक पंच्याऐंशी जागांपैकी पस्तीस जागी भाजपने आघाडी घेतली.
नागपूर महानगरपालिकेवरती हे अर्थातच भाजपची सत्ता राहिलेली आहे आणि आता सुद्धा भाजपची जोरदार मुसंडी ही नागपूरमध्ये पाहायला मिळते. मुंबईमध्ये काँग्रेस पाच तर अपक्ष सात जागांवरती आघाडीवर असल्याचं चित्र आहे. मुंबईच्या पंच्याऐंशी जागांचे कल हाती आलेले आहेत. कल्याण डोंबिवली जी अतिशय इंटरेस्टिंग महानगरपालिका बनली, बिनविरोध पॅटर्नमुळे भाजपचे सव्वीस उमेदवार हे आघाडीवर आहेत. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे पंधरा उमेदवार आघाडीवरती आहेत. uddhav thackeray सरप्राइझिंगली एकाही जागेवरती आघाडी मिळवू शकत नाहीयेत, पण मनसे मात्र पाच जागांवरती आघाडीवर आहे. केडीएमसी मध्ये मुंबईच्या प्रभाग क्रमांक एकशे त्र्याऐंशी राहुल शेवाळे यांच्या ज्या वहिनी आहेत त्या तिथून आघाडीवर असल्याचे चित्र आहे.
वहिनी
जिंकलेल्या त्या पिछाडीवर असल्याचे चित्र आहे. पहिल्या कलांमध्ये भाजपनं बहुमताचा आकडा हा नागपूरमध्ये गाठलेला आहे. जळगावमध्ये गुलाबराव देवकरांचे पुत्र प्रफुल्ल देवकर हे विजयी झाल्याचे चित्र पाहायला मिळतंय. भाजप आणि शिंदेची शिवसेना सत्तावीस जागांवरती नवी मुंबईत आघाडीवरती आहे. मुंबईच्या पंच्याऐंशी जागांचे जे कल येतात त्यानुसार भाजप सर्वाधिक पस्तीस जागांवर आघाडीवर आहे, ठाकरे वीस आणि मनसेची सहा जागांची आघाडी. अश्विन,
तर शिंदेची शिवसेना मुंबईमध्ये बारा जागी आघाडीवर आहे. मुंबईत काँग्रेस पाच, अपक्ष सात हा देखील आकडा आपल्याला बघावा लागेल ज्ञानदा, कारण फायनल जेव्हा टॅली समोर येईल आणि तिकडे जर इक्वेशन असं झालं तर मग पाच सात हे आकडे देखील फार महत्वाचे ठरतात. नागपूर नागपूरमधली देखील आपण बघतोय अपडेट जी आहे ती भाजपने मुसंडी तर मारलेलीच आहे. जळगावात गुलाबराव देवकरांचे पुत्र प्रफुल्ल देवकर जिंकताना बघायला मिळतात, ते जिंकलेले आहेत, निकाल जाहीर झालेला आहे. तर नवी मुंबईत मात्र भाजप आणि शिंदेची शिवसेना पुन्हा एकदा क्लोज फाईट, अतिशय चुरशीची लढत. जळगावात भाजपचे नितीन सपके, सुरेखा तायडे या जिंकलेल्या आहेत. जळगावात निकाल समोर आलाय. नांदेड भाजप सव्वीस, शिवसेना दहा, राष्ट्रवादी पाच जागी आघाडीवर.
आणि अमरावतीचं चित्र आपण पाहूया. भाजप नऊ जागांवरती अमरावतीमध्ये आघाडीवरती आहे. त्याखालोखाल राष्ट्रवादी आणि काँग्रेस आहे, सहा सहा जागांची त्यांची आघाडी आहे. पिंपरी चिंचवडमध्ये भाजपची आघाडी अडतीस जागांची झालेली आहे. सोलापूरमध्ये भाजपची आघाडी बावीस जागांपर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपनं पंधरा जागांवरती आघाडी घेतली आहे. शिंदेची शिवसेना नऊ जागांवरती आघाडी टिकवून आहे. कोल्हापूरमध्ये अतिशय चुरशीची लढाई, भाजप सव्वीस आणि काँग्रेस सत्तावीस. पुण्यामध्ये भाजप सत्तेचाळीस जागांवरती आघाडीवर आहे, तर अजित पवारांची राष्ट्रवादी सतरा जागांवरती आघाडी, बारा जागांवरती आघाडी घेत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
लातूर
हे लातूरसाठी ढोलताशे वाजले होते. काँग्रेस आणि वंचितची मुसंडी आपल्याला पाहायला मिळते. बवियाची निर्णायक आघाडी वसई विरारमध्ये सत्ता स्थापनेच्या जवळपास बविया कलांच्या बाबतीत पोहोचलंय असं आपण म्हणू शकतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप पंधरा, शिवसेना नऊ असं चित्र आहे. हितेंद्र ठाकूर यांचे पुतणे मात्र पिछाडीवरती आहेत. जरी वसई विरारमध्ये बवियानं आघाडी घेतलेली असली तरी भाजप सत्तेचाळीस. कुठलं चित्र आहे? पुण्याचं चित्र आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप पंधरा जागांवरती आघाडीवर आहे. जळगावात भाजपची आघाडी चाळीस जागांची झालेली आहे. म्हणजे जवळपास एक प्रकारे ही निर्णायक आघाडी कलांच्या बाबतीतली आपल्याला म्हणावी लागेल. धुळ्यामध्ये भाजप सोळा जागांवरती आघाडीवर आहे. तिकडे अमरावतीत भाजपची आघाडी नऊ जागांची आहे. राष्ट्रवादी आणि काँग्रेस सहा सहा जागी आघाडीवरती आहे. तर मुंबईचं चित्र पंच्याऐंशी जागांचं काय आहे? मुंबईमध्ये भाजप पस्तीस, शिवसेना बारा, ठाकरे वीस, मनसे सहा. वसई विरारचं काय चित्र? आपण मुंबईमधली ज्या वेगवेगळ्या ओळखी आहेत त्याच्या बॅकग्राऊंडवरती सगळं चित्र दाखवतंय की या महानगरपालिकांचं चित्र काय. वसई विरारमध्ये भाजप सव्वीस तर इतर म्हणजे बहुजन विकास आघाडी पंच्याऐंशी जागांवरती पुढे आहे.
खरं क्लीन स्वीप त्यांनी जवळपास केलेलं दिसतो आणि बहुमताच्याही पुढे आहेत ते. तर तिकडे लातूरमध्ये मात्र काँग्रेसने मुसंडी मारली आहे. सोळा जागी काँग्रेसने आघाडी मिळवली आहे. लातूर काँग्रेसने सोळा जागी आघाडी मिळवलेली आहे आणि लातूरमधलंच वक्तव्य खूप गाजलेलं होतं ज्ञानदा रवींद्र चव्हाणांचं. त्याच्यानंतर हा रिझल्ट किंवा कदाचित ही आघाडी आपल्याला समोर येते, त्या वक्तव्याचा मग याच्यावर इम्पॅक्ट झालाय का बघावं लागेल, आपल्या नेत्यांना विचारावं लागेल. मात्र लातूरमध्ये काँग्रेसने आघाडी घेतली आहे. काँग्रेस वंचित एकोणीस जागांवर विजयी आणि सोळा जागी आघाडी. त्यामुळे सध्याची स्थिती लातूरमधली काय आपण बघूया.
तर जळगावमध्ये गुलाबराव देवकर यांचे पुत्र विजयी झालेत. नांदेडमध्ये भाजप सव्वीस, शिवसेना दहा, राष्ट्रवादी पाच. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजप सव्वीस, शिवसेना पंधरा. लातूरमध्ये काँग्रेसनं जोरदार मुसंडी मारलेली. सुरुवातीच्या कलांमध्ये काँग्रेसची पिछाट पाहायला मिळत होती, पण आता काँग्रेस आणि वंचित एकूण एकोणीस जागांवरती विजयी झाल्याचं चित्र लातूरमध्ये पाहायला मिळत आहे. लातूरमध्येच ते विधान रवींद्र चव्हाणांनी केलेलं होतं, जे विधान विलासराव देशमुखांबाबतचं होतं, जे वादग्रस्त ठरलं, बरीच टीकेची झोड उठली. मग अर्थातच भाजपनं, रवींद्र चव्हाणांनी, मुख्यमंत्र्यांनी त्याबद्दल दिलगिरी सुद्धा व्यक्त केली. पण लातूरमध्ये सध्याचं चित्र काँग्रेसची जोरदार मुसंडी आपल्याला पाहायला मिळते. काँग्रेस वंचित एकोणीस जागांवरती विजयी झालेले आहेत. मुंबईत भाजपची पस्तीस जागांची आघाडी सध्या पाहायला मिळते. मीरा भाईंदरमध्ये भाजप चार जागांवरती आघाडीवर आहे. मीरा भाईंदरची जी मतमोजणी आहे ती तब्बल एक तास उशिरानं सुरू झाली आहे. भाजपचा पहिला विजय मुंबईमधला, ढोल ताशाला बोलवूयात आपण. भाजपचा मुंबईमधला पहिला विजय, भाजपचा.
तर भाजपचा पहिला विजय, पहिला पहिला विजय काँग्रेसचा आलेला होता आशा काळे यांचा, आणि आता मुंबईत भाजपला पहिला विजय नोंदवता आलेला आहे. जालन्यामध्ये रावसाहेब दानवेंचे भाऊ भास्कर दानवे हे सुद्धा विजयी झालेले आहेत.
विजयी झालेले आहेत.
त्याचबरोबर नागपूरमध्ये निर्णायक आघाडी ही भाजपनं घेतलेली आहे. पस्तीस जागांवरती भाजपची मुंबईतली आघाडी, ज्यामधला एक विजय आहे अश्विन. शिवसेना बारा जागांवरती आघाडीवर आहे. म्हणजे मुंबईचे कल पाहता क्रमांक एकचा पक्ष सध्या भाजप आहे, क्रमांक दोन वरती ठाकरे आहेत, तीन वरती शिवसेना आहे आणि त्यानंतर मनसे आणि इतर पक्ष आपल्याला पाहायला मिळत आहेत. जालन्यामध्ये रावसाहेब दानवेंचे बंधू विजयी झालेले आहेत. सत्तेचाळीस सव्वीस अशी मुंबईची सध्याची आकडेवारी कलांच्या बाबतीतली. पंच्याऐंशी जागांचे कल आपल्या हाती आलेले आहेत. तिकडे पनवेलमध्ये पनवेलमध्ये सुद्धा भाजपला निर्णायक आघाडी मिळालेली आहे असं चित्र दिसतंय. तेहतीस बारा बावीस सहा आकडे बदलले, चित्र बदलले. पंच्याऐंशी पैकी तेहतीस जागांवर भाजप, शिवसेना बारा, ठाकरे बावीस आणि मनसे सहा, काँग्रेस पाच तर इतर सात असं चित्र मुंबईचं आहे.
प्रभाग क्रमांक एक मध्ये भाजपाने विजय मिळवला तर मुंबईत शिंदेच्या शिवसेनेचे दोन उमेदवार जिंकले, त्यामुळे शिंदेच्या खात्यात देखील निकाल जाताना दिसतोय. शिंदेच्या शिवसेनेने दोन विजय, भाजपचा एक, काँग्रेसचा एक.
हे ढोलताशे महायुतीसाठी वाजलेले आहेत मुंबईमधले, कारण मुंबईमध्ये महायुतीला एकूण तीन जागांवर यश मिळाले. शिंदेच्या शिवसेनेचे दोन उमेदवार विजयी झालेत आणि प्रभाग क्रमांक एक मधनं भाजपचा विजय झालाय. रेखा यादव इथून विजयी झालेल्या आहेत. खरं तर शिवसेनेची जागा म्हणजे अखंड शिवसेनेची जागा अभिषेक घोसाळकर या जागेवरनं निवडणूक लढवायचे. तेजस्वी घोसाळकर वॉर्ड क्रमांक दोन मधनं निवडणूक लढवतायत. त्या काहीशा त्यांचं काय होतं आहे, त्या पिछाडीवर जर आघाडीवर येतात हे आपल्याला बघावं लागेल. पण शिंदेच्या शिवसेनेचे दोन उमेदवार विजयी झाले आहेत आणि मुंबईत भाजपला पहिला विजय मिळालाय आणि आशा काळे काँग्रेसच्या उमेदवार या सुद्धा प्रभाग क्रमांक एकशे त्र्याऐंशी मधनं विजयी झाल्यात. चंद्रपूरचा निकाल, चंद्रपूरमध्ये भाजपचे तीन उमेदवार विजयी होतात. अश्विन.
चंद्रपूर भाजपचे तीन उमेदवार विजयी झालेले आहेत. पुण्यात भाजपचे तीन उमेदवार, राष्ट्रवादीचा एक उमेदवार विजयी झालाय. त्यामुळे आता निकालाचं आपल्याला हळूहळू अपडेट यायला लागलेत. मगाशी आघाडीचे अपडेट होते, आता निकाल यायला लागलेत. पुण्यामध्ये भाजपचे तीन उमेदवार जिंकलेत, राष्ट्रवादीचा एक उमेदवार जिंकताना बघायला मिळतोय. चंद्रपूरमध्ये भाजपचे तीन आणि त्यासोबतच अन्य निकाल देखील आता समोर येत आहेत. मुंबईतलं चित्र, भाजप चौतीस, शिवसेना बारा ठिकाणी आघाडीवर, ठाकरे एकोणीस, मनसे आठ ठिकाणी आघाडीवर, तर काँग्रेस आणि मित्रपक्ष पाच ठिकाणी आघाडीवर. पंच्याऐंशी कल समोर आले, ज्याच्यामधली ही आघाडी अर्थातच भाजप आणि मित्रपक्षांनी घेतलेली दिसते. सेहेचाळीस सत्तावीस, काँग्रेस पाच अशी स्थिती आहे. एकूण सात इतर इतरांचा आकडा देखील सध्याच्या घडीला बघावा लागेल. सात ठिकाणी इतर आघाडीवर आहेत. सत्तावीस पाच सात आणि इकडे सेहेचाळीस, पंच्याऐंशी कल हाती आले आहेत. मुंबईत शिंदेच्या शिवसेनेच्या शैला लांडे यांनी विजय मिळवलाय. मुंबईमधली अपडेट, शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवार आहेत शैला लांडे.